1068. 901 भूमिका.
21 मुकबधीर.
प्रतीक धुळे, अनिकेत यवतमाळ, रोहन बीड, साई छत्रपती.
901 भूमिका.
मतिमंद प्रवर्ग, ऋषभ पाटील, 473, चंद्रपूर जिल्हा, 8 ते 12, चंद्रपूर जिल्हा.
द्या प्लीज. आणि कुठून आलेत तुम्ही आणि तुमचे विद्यार्थी आणि कुठल्या स्पर्धा नेमक्या आज तुम्ही खेळले, त्या संदर्भात थोडी माहिती.
तर आधी माझं नाव उमेश आनंदराव गुलक्षे, विशेष शिक्षक, आनंद मुकबधीर विद्यालय आनंदवन या इथे विशेष शिक्षक या पदावर कार्यरत आहे. तर आम्ही सर्व हे चंद्रपूर जिल्ह्यातील विद्यार्थी इथे राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा खेळण्यासाठी आलो आहे. आणि जवळपास आमच्या आनंदवनच्या तीन शाळा आहेत. संनिकेत अपंगांची कर्मशाळा आहे, आनंद अंध विद्यालय, आनंद मुकबधीर विद्यालय. इथून जवळपास 44 विद्यार्थी आम्ही खेळासाठी आणलेले आहे. आणि जिल्ह्यामधून जवळपास 86 विद्यार्थी आणि 29 कर्मचारी या इव्हेंटसाठी आम्ही आज नागपूरमध्ये आलो आहे. आणि याच्या आधी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा होतात ना, तर त्यामध्ये जिल्ह्यातून जो प्रत्येक इव्हेंटनुसार, वयोगटनुसार, इव्हेंटनुसार जो प्रथम क्रमांक विद्यार्थी येतो, त्यालाच या राज्यस्तरीयमध्ये आम्ही खेळासाठी आणतो आणि तो नियम आहे. आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार मग अस्थिव्यंग असो, मुकबधीर असो, मतिमंद असो, कर्णबधीर असो, प्रवर्गानुसार मग इथे राज्यस्तरीयमध्ये क्रीडा स्पर्धा होतात आणि इथून 3 नंबर काढला जाते आणि मग समोर मग त्याला पॅरा ऑलिम्पिक, ऑलिम्पिक, आंतरराष्ट्रीय खेळासाठी तो विद्यार्थी मोकळा होतो. अशा प्रकारे आम्ही इथे काल आलेलो आहे आणि जवळपास आज सायंकाळपर्यंत इव्हेंट बऱ्याचपैकी आटोपलेले आहेत. काही जे फायनल इव्हेंट्स आहेत त्या उद्या सकाळी होणार आहेत. मी जिल्ह्याचं म्हणजे यासाठी आहे का जिल्ह्याचं समन्वयक म्हणून मी इथे आज जिल्हा समाज कल्याण अधिकारी धनंजय साळवे साहेबांनी मला इथे पाठवलं आहे, त्याची मी कामगिरी पार पाडत आहे. धन्यवाद.
बरं बरं. मला इथे विचारायचं होतं की जसे आता विद्यार्थी जे खेळले, 54 विद्यार्थी तुमच्याकडचे आलेले आहेत, तर ते त्यांची 44.
44.
तर याची कॅटेगरी काय काय, कुठल्या कुठले खेळ खेळले ते आतापर्यंत?
त्यामध्ये मॅडम कसं आहे, आता कर्णबधीर विद्यार्थी आहे ना, कर्णबधीरमध्ये ते वयोगट असतात, म्हणजे 8 ते 12 वयोगट, वयोगट 1, 13 ते 16 वयोगट दुसरा आणि 17 ते 21 हा तिसरा आणि 21च्या वर 21 ते 25 असं तो वयोगट असते. आणि त्या गटाप्रमाणे मुलं मुली जिल्ह्याचे प्रथम येतात त्या इव्हेंटनुसार नाही का, 50 मीटर धावणे असो, 100 मीटर धावणे असो, 400 मीटर धावणे असो, लॉंग जम्प असो, गोळाफेक असो, हे कर्णबधिरांचे किंवा पोहणे असो, स्विमिंग असो, हे इव्हेंट कर्णबधिरांसाठी आहे. सोबतच अंधांचे ते वेगळे इव्हेंट असतात, ठीक आहे. त्यानंतर आता अस्थिव्यंगाचे जे आहेत ते वेगळे इव्हेंट असतात. असं कॅटेगरीनुसार इव्हेंट असतात. त्यांची माहिती संबंधित शिक्षक तुम्हाला देतील.
माझं नाव विक्रम पटेल आहे. मी संधिनिकेतन अपंगाची कर्मशाळा इथून आलो आणि संधिनिकेतन अपंगाची कर्मशाळा ही चंद्रपूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत आहे. दिव्यांग क्रीडा स्पर्धा म्हटलं की आमच्या विद्यार्थ्यांना आणि आम्हा शिक्षक लोकांनाही खूपच आनंदाचे ते दिवस असतात. प्रत्येक वर्षी हे खेळ होत असतात आणि हे खेळ व्हायलाच पाहिजे. महाराष्ट्र शासनातर्फे, सामाजिक न्याय विभागातर्फे हे खेळ होत असतात. याचं कारण असं की हा एक प्रकारचा दिव्यांगांचा मेळा आहे. पूर्ण राज्यातून दिव्यांग क्षेत्रामध्ये काय चाललं आहे, किती विद्यार्थी आहे, त्याच्यानंतर कुठल्या कुठल्या कॅटेगरीज आहे, मुलांची ओळख, या सगळ्या गोष्टीसाठी हे क्रीडा स्पर्धा हे एकच माध्यम आहे की पूर्ण महाराष्ट्रातला दिव्यांग जो शालेय शिक्षण घेत आहे किंवा कर्मशाळेत आहे, तर तो एकामेकाशी या टुर्नामेंटच्या माध्यमातून एकमेकांच्या जवळ येतो, कॉन्टॅक्टमध्ये येतो. नाहीतर कुठेतरी विखुरलेला आहे. कुठेतरी चंद्रपूरचा दिव्यांग एका बाजूला आहे, तर तिकडे मुंबई पुण्याचा दिव्यांग हा दुसऱ्या बाजूला आहे. काय चाललं आहे यांच्यामध्ये हे सुद्धा यांची देवाणघेवाण होत असते. त्याच्यामुळे हा कार्यक्रम होणं फार आवश्यक आहे आणि तो प्रत्येक वर्षी व्हायला पाहिजे.
बरं, आपले जे विद्यार्थी आता इथे खेळले तर काय यश मिळालं, नाही मिळालं, कशा पद्धतीचं त्यांचं झालं इथं सगळं?
हो, आम्ही एकूण तीन कॅटेगरीचे संधिनिकेतन अपंगाच्या कर्मशाळा एका शाळेबद्दल बोलतोय. एकूण तीन कॅटेगरीचे आम्ही 25 मुलं घेऊन आलो होतो. त्यापैकी सध्याचे अजून रिझल्ट पूर्ण यायचे आहे. सध्याच्या माहितीनुसार रिझल्ट डिक्लेअर व्हायचे, पण एक सिल्वर मेडल आम्हाला मिळालेलं आहे. जवळपास एक गोल्ड मेडल आमचं 400 मीटर रनिंग मध्ये 17 ते 21 मध्ये कन्फर्म झालेलं आहे, कारण ते आम्ही टायमिंग पण काढलेलं आहे त्याचं. ऑफिशियली अजून रिझल्ट यायचे, ते उद्यापर्यंत येऊ.
अच्छा, वयोगट काय होतं ज्या वयोगटात तुम्ही विद्यार्थी खेळले ते?
वयोगट 17 ते 21, कर्णबधीर प्रवर्ग. त्याच्यामध्ये मिळण्याचे पूर्णपणे चान्सेस आहे.
प्रवर्गामध्ये. तर ते मुली खेळलेत की मुलं खेळले त्याच्या?
आकाश विद्यार्थ्याचं नाव आहे.
मुलगा खेळलेला आहे. अच्छा.
आकाश गोटाबद्दल सांगायचं म्हणजे
सर, विद्यार्थी कुठला आहे? त्याला पुढे करा.
याच्याविषयी तुम्ही सांगा.
हा, या विषयाबद्दल सांगायचं तर म्हणजे मागील वाक्यात तेच होतं की कुठेतरी चंद्रपूरचा किंवा गडचिरोलीचा दिव्यांग हा एका बाजूला आहे, तर तसाच दुसरीकडे मुंबईचा दिव्यांग हा दुसऱ्या बाजूला आहे. तर आकाशबद्दल सांगायचं की हा चंद्रपूरच्या अतिदुर्गम भागातला, गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागातला भामरागड तालुक्यातील आणि मागील 2 वर्षापासून तो आनंदवनात शिक्षण घेतो आहे आणि आज तो राज्यामधून गोल्ड मिळवतो आहे.
शिक्षण. अच्छा, कुठल्या वर्गाला आहे मग?
हा यावर्षी 10वी शिकतोय आनंद.
10वी शिकताय. कसं वाटतंय विचारा, खेळून कसं वाटतंय? अच्छा, छान वाटतंय.
आनंदी वाटतंय.
आणि आनंदवन कसं वाटलं? शिक्षण कसं आनंदवनचं? गुड.
10व्या वर्गात.
अच्छा, घरी कोण कोण आहेत ते विचारा.
एक बहीण, दोन भाऊ.
अच्छा, परिस्थिती थोडं.
शेती हा मुख्य व्यवसाय यांच्या वडिलांचा.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, तर याला स्पोर्ट आवडतो? मनापासून आवडतं.
मनापासून आवडतो आणि मी रोज प्रॅक्टिस करतो.
<laughs> अच्छा, प्रॅक्टिस पण करतो. पुढे कुठे काय कुठल्या लेवलला जायचंय तुला? अचीव काय करायचंय? हम्म.
विचार करू, आता 10वीला.
अच्छा अच्छा अच्छा. खेळामध्ये कुठे काय अचीव करायचंय खेळामध्ये? हम्म. <laughs>
होपफुली वरती जायचं आहे खेळामध्ये, आणखी प्रगती करायचं आहे.
अच्छा, हो, वर जायचं आहे. अच्छा, प्रगती करायची आहे. अरे वा, very good, best of luck.
Girish Masram, Sandhiniketan अपंगांची कर्मशाळा आनंदवन, बाबा आमटे यांच्या संस्थेमध्ये कार्यरत आहे गेली 25 वर्ष. आणि 25ही वर्षामध्ये दरवर्षी होणाऱ्या प्रत्येक राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आवर्जून आम्ही सहभागी होत असतो.
हम्म,
त्यामध्ये मूकबधीर विद्यार्थी मुलं मुली, अस्थिव्यंग मुलं मुली आणि अंध, अंधांमध्ये पण अंशतः अंध आणि पूर्णतः अंध असे दोन प्रवर्ग त्यामध्ये असतात.
हम्म, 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 हम्म,
सर्व प्रकारचे विद्यार्थी घेऊन आम्ही दरवर्षी मोठ्या हिरिरीने या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जिथे कुठे राज्यस्तरीय स्पर्धा होतात त्या ठिकाणी जातो.
हम्म. सर. हम्म,
आमच्याकडे ही विद्यार्थी, जसं आमच्याकडे दोन शाळा आहेत, अगदी पहिल्या वर्गापासून वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षात तो विद्यार्थी आमच्याकडे येत असतो आणि तिथे मग सातवीपर्यंत शिकतात.
हम्म, हम्म, हम्म,
ते त्यांच्यासारखे विशेष शिक्षक आहे, ते त्यांची तयारी त्या अगदी बालवयापासून त्यांची चालू असते शाळांमध्ये.
हम्म, हम्म. अच्छा.
आमच्याकडे जेव्हा तो विद्यार्थी प्रशिक्षणासाठी येतो तो साधारण 17 वर्षाच्या वरचा झालेला असतो.
वर्षाचं असतं. अच्छा,
तर बऱ्यापैकी त्याची प्रॅक्टिस असते, त्याला थोडंसं फिनिशिंग करण्याचं काम मग आम्ही करत असतो.
झालेली असते. अच्छा, तुमच्याकडे असतं. अच्छा, बेसिक कोण शिकवतं?
तुमचे रनिंग ते पटेल सर आमच्याकडे क्रीडा शिक्षक आहेत, ते पण त्याचा सराव घेतात.
पटेल सरांकडे असतं. बरं बरं बरं. हम्म, हम्म, हम्म.
ते वेगवेगळ्या प्रशिक्षणासाठी मुलं आमच्याकडे आलेले असतात. त्यामध्ये आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक्स आहे, कॉम्प्युटर आहे, शिवणकला आहे, हातमाग वगैरे आहे.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
या प्रकारचं प्रशिक्षण, त्यासोबत मग या क्रीडा विशेष त्यांना सराव.
अच्छा अच्छा, ते ते करून घेतलं असं. तर
म्हटलं की पॅराऑलिम्पिक पर्यंत गेले नाही, पण आमची निश्चितच पुढची वाटचाल आम्ही तिकडेच बघतोय की आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की ऑलिम्पिक पेक्षा पॅराऑलिम्पिक मध्ये जास्त मेडल हे भारताला मिळतात.
हम्म, हम्म.
तर हे दिव्यांगांचं सांगणं आहे पूर्ण देशवासियांना की आम्ही कुठेच कमी नाही, आम्ही नक्कीच तुमच्यापेक्षा जास्त मेडल आणू शकतो.
हम्म, हम्म. आणू शकतो.
तर आमच्या जिल्ह्यातून, आमच्या शाळेतून, आमच्या आनंदवनातूनही तिथे रिप्रेझेंट व्हावं अशी भविष्यात आमची इच्छा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही चाललो पण.
हम्म, हम्म,
पण जसं तुम्ही चॅलेंजेस म्हटलं होतं की परत परत त्या विचार येतो की आम्ही सगळे रिमोट एरियामध्ये राहतो, आम्ही ग्रामीण भागात राहतो.
हम्म, हम्म, हम्म,
तर एक मुलगा 10वी नंतर, 12वी नंतर जेव्हा केव्हा तो घरी राहतो, त्याचे ते चॅलेंजेस वेगळे असतात.
हम्म,
तर त्याची आई वडिलांचं दारिद्र्य असेल किंवा आर्थिक परिस्थिती असेल, मग त्याला कुठेतरी कामाला जावं लागतं.
हम्म, हम्म,
त्याचा ट्रॅक थोडासा चुकतो. चुकतो म्हणण्यापेक्षा तो भरकटतो त्या ट्रॅकवर, तर तो त्याला तिथे थांबावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म.
तर असं आमचं निरीक्षणात आलेलं आहे.
अच्छा.
तर कदाचित पुढे जाऊन याच्यासाठी आम्ही किंवा आमच्या संस्था आणखी पुढे काही करणार असेल किंवा करणारच आहे नक्की, तर या मुलांना स्पेशल हॉस्टेलवर तिथेच ठेवून स्पोर्ट्समध्ये आम्हाला वाढवायला आवडेल.
हम्म, हम्म, हम्म. नक्की नक्की.
हे पोटेन्शियल या मुलांमध्ये आहे.
मुलांमध्ये आहे. म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त भर देताय ते रुरल भागातल्या विद्यार्थ्यांकडे, कारण सिटीतले विद्यार्थी सहसा तिकडे वळत नाही ना.
हो, हा नक्कीच फरक आहे की सिटीमध्ये अनेक क्लब्स असतात, अनेक ग्राउंड उपलब्ध असतात, पण आमच्यासारख्या ग्रामीण भागात हे चॅलेंजेस वेगळे.
तर हा. हम्म, हम्म,
कुठेतरी रोडवर प्रॅक्टिस करावं लागतं, कधी डांबर रोड असतो, कधी असा खडकाळ रोड असतो.
हम्म, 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 हम्म,
तर हे चॅलेंजेस सिटीमधले कदाचित वेगळे असेल की तिथे ट्रॅफिक असेल, तिथे जाण्यासाठी लांब असेल.
हम्म, हम्म, हम्म,
तर हा आमच्यासाठी चॅलेंज पडतो की ग्राउंड नसतं, 400 मीटर असतो, ट्रॅक असतो, ट्रेन असतो.
हम्म, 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 हम्म,
हे काही काही चॅलेंजेस येत असतात आम्हाला. आणि दुसरं पेशन्सली काम करावं लागतं.
हम्म,
कर्णबधीर, खास करून कर्णबधीर प्रवर्गासोबत काम करत असताना पेशन्स बरेच लागतात की एखाद्या मुलाला आपल्याला इन्स्ट्रक्शन दिली, अरे तू इतक्या वेळात इतकं धावायचं आहे, तर त्याला ते ऐकायला लागतं.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म,
पण याला जोपर्यंत साईनच्या माध्यमातून आपण सांगत नाही आणि ते त्याच्या आतपर्यंत म्हणजे त्याच्या मनापर्यंत जात नाही की मला सरांनी असं सांगितलं आहे, ते वारंवार सांगून सांगून त्यांचं पेशन्सली ते करावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म. समजतं. पण अशा चॅलेंजेस येतात का? आता जर तुम्ही लांब आहात, ते खेळत आहेत विद्यार्थी, तुम्हाला साईन करायचं, त्यांना काही सांगायचं, त्यावेळेला काय सिच्युएशन असते?
हो हो, नक्कीच नक्कीच. एकदा का मुलगा असो किंवा मुलगी असो की त्यांनी आमच्याकडे पाठ केली किंवा कुठलाही कर्णबधीर असो, पाठ केली तर तो जोपर्यंत आपण त्याला किती आवाज द्या पण तो ऐकणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही.
जोपर्यंत त्याच्या मागे धावून त्याच्या आपण पाठीला हात लावत नाही की अरे मला तुला हे सांगायचं आहे.
अच्छा.
तर हे मुलं जेव्हा ट्रॅकवर उभे होतात त्याच्या आधीच, ट्रॅकवर जायच्या स्पर्धेच्या आधीच 15 मिनिटं आधी आम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन देतो.
हम्म, हम्म,
नंतर ते आपल्याला आपल्याला ओरडून काही उपयोग नाही, कारण कर्णबधीर असल्यामुळे ती क्षमता नाही ऐकण्याची.
हम्म, हम्म. नक्कीच.
त्यामुळे आधीच आम्ही त्याला ट्रॅक समजावून सांगतो, लेंथ समजावून सांगतो, टायमिंग समजावून सांगतो आणि जे काही रूल्स असतील ते समजावून सांगतो.
हम्म, हम्म. अच्छा.
जसं काही शॉर्टपुट गेम आहे, त्याच्यामध्ये गोळा फेकल्यानंतर समोर नाही निघायचं, तुला बाहेरून निघायचं.
हम्म, हम्म, हम्म,
जनरली साध्या मुलांमध्ये किंवा हेल्दी मुलांमध्ये, हेल्दी म्हणजे मी फक्त यांनी बोलतो, सगळे हेल्दी बॉडी आहे, त्यांना आपण तोंडाने सांगू शकतो की बाबा रे, या गोळाच्या बाहेर तू येऊ नको.
फिजिकल. हम्म, नाही, नक्कीच. हम्म, हम्म,
याला मला ऍक्शन करून दाखवावं लागेल की आता गोळा फेकल्यानंतर तुला तो स्टेप आउट बॅक करायची आहे.
हम्म. ओके ओके म्हणजे म्हणजे जसं माझं म्हणण्याचं जसं तात्पर्य होतं की फिजिकली फिट जसे आहेत तसे सामान्य जे आहेत पर्सनॅलिटीचे आणि हे हँडिकॅप वर्गात मोडतात, तर हे जे चॅलेंजेस येतात ते हे दुप्पट तिप्पट असतात त्यांच्यापेक्षा, है ना?
असे चॅलेंज.
तर हे हे तुम्ही कसं मॅनेज करता हे सगळं, म्हणजे कसं होतं ते?
खरं तर आमचा स्टाफ म्हणा किंवा सगळे जे लोक आमच्यासोबत काम करतात ते डेडिकेट लोक आहेत आणि तितक्याच पेशन्सनी सगळे कामं करतात की अगदीच म्हणजे मी शिक्षक आहे आणि मी खूप रागवतो असेही चालणार नाही.
हम्म, ओके. हम्म, हम्म,
आणि त्यांना खूप म्हणजे खेडीमेडीच्या वातावरणात ठेवावं लागतो, समजावं लागतं.
हम्म,
ही मुलं खरं तर आई वडिलांपासून लहानपणापासून दूर राहतात, हॉस्टेल लाईफ असतं यांची.
हम्म. दूर झालेले असतात.
तर शिक्षक किंवा शिक्षिका हे त्यांचे आई वडील असतात आणि छोट्या मोठ्या गोष्टी ते त्यांचे शेअरिंग असतं की मला इथे दुखतंय, मला तिथे दुखतंय.
हम्म, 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 हम्म,
कर्णबधीर मुलांचं परत तेच आलं की तो धावला आणि त्याचा पाय दुखताय, तो व्यक्त नाही होऊ शकत, मला पाय दुखताय आता मी धावणार.
हम्म, हम्म,
तो कुठेतरी शिक्षकांना सांगेल की बाबा रे, माझा असं पाय दुखतोय, तर मग ते समजून घ्यायचं.
हम्म. हो.
म्हणजे इथे खूप असं शिक्षक विद्यार्थ्याचं नातं न ठेवता एक मैत्रीचं नातं ठेवलं तर जास्त चांगला रिझल्ट मिळतो असा आमचा अनुभव.
हम्म, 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 हम्म. म्हणजे आतापर्यंत किती स्पर्धेमध्ये सहभागी झालेत सर तुम्ही?
मी 2013 पासून आनंदसोबत काम करतो. तर
13 पासून किती स्पर्धा झाल्या आतापर्यंत आणि भाग घेतला यांनी?
सध्या कोविडच्या काळामध्ये काही स्पर्धा नाही झाल्या, पण दरवर्षी या स्पर्धा होत असतात.
हम्म.
मागील वर्षी पुण्याला या स्पर्धा होत्या, बालेवाडी स्टेडियम.
अच्छा अच्छा. म्हणजे आनंदवनचे विद्यार्थी आतापर्यंत किती स्पर्धांमध्ये सहभागी झाले असं म्हणायचं मला.
साधारण जेव्हापासून शासनाने या स्पर्धा सुरू केल्या तेव्हापासून आमच्या सगळ्या शाळा, आनंदची शाळा त्यामध्ये सहभागी होतात आणि दरवर्षी आणि न चुकता आम्ही जातो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा. तरी आतापर्यंत किती पारितोषिक मिळवले असतील, काही म्हणजे जिंकून आलेले असतील अशा?
एक समजून घ्या तुम्ही, 25 स्पर्धा झाल्या असतील तर एक 30 एक पारितोषिक आनंदवननी नक्कीच 30 ते 40च्या घरात नक्कीच मिळेल.
अच्छा. गुड.
आणि आम्ही फार काही करत नाही खरं तर या मुलांमध्येच इतकं म्हणजे ग्रामीण भागातले असल्यामुळे पोटेन्शियल आहे की आमच्यासारख्या शिक्षकांची खरं गरज नाही, त्यांना फक्त थोडंसं मार्गदर्शनाची आवश्यकता आहे.
हम्म, हम्म, हम्म. मार्गदर्शन गरजेचं असतं.
ग्रामीण भागातले असल्यामुळे बरेच मुलं आमचे बूट नाही घालत, बूट घालून धावता येत नाही, कारण सवय नाही.
हम्म, हम्म.
आणि इकडे आम्ही दुसरी बाजू बघतो की मुंबई, पुण्याचे किंवा नाशिकचे लोक आहेत तर ते काय खेडेवाले खेळतात.
अच्छा. हम्म. आणि हे आज अशाच अवस्थेत धावलेत, आज अशाच अवस्थेत खेळलेत हे.
बाईक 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 आणि अशाच अवस्थेत खेळले आणि जिंकले.
अच्छा, म्हणजे त्यांना सवय नाही की शूज तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करून दिलेले नाही?
असे नाही नाही, सवय नाही ना, कारण गावाकडे असताना ते पूर्ण म्हणजे विदाऊट चप्पल, विदाऊट शूज असतात आणि एकदम त्याला शूज दिला आपण तर त्याला ते जडपणा जाणवतो, मला सवय नाही, तो काढून फेकतो.
हम्म. अच्छा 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 अच्छा. हम्म. अच्छा, स्पोर्ट्स मध्ये आलेले आहे, यांना फक्त ऐकायला येत नाही, है ना? तर या मुलींना खेळताना काय प्रॉब्लेम जातात आहे किंवा पॅरेंट्स यांचे जे आहे तर यांना खेळू देतात का? म्हणजे असं
मॅडम, कसं आहे, मुलींना ऐकू येत नाही, बोलताय. आणि काही काही मुली अशा नाही आहे, श्रवणग्राहीचा काही मुलींना ऐकू पण येते.
सर, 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 एक मिनिट. हा सर.
ह्या कर्णबधिर मुली आहेत. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे जन्माला आल्यानंतरच पालकांचं नैराश्य निर्माण होते का बाबा मुलगी जन्माला आली, खूप आधीच पाप असेल किंवा आता टेक्निकल नवीन नवीन टेक्नॉलॉजिकल भाग वेगळा आहे, पण जुन्या काळी आणि या मुलीमध्ये सगळे सर्वच गट आहे मॅडम. खेळू शकतात, फिरू शकतात, एज्युकेशन घेऊ शकतात. फक्त कसं आहे, पालकांचा अवेअरनेस खूप महत्वाचा असतो. आणि जेव्हा ही मुलं, आमची ही मुली हे शाळेपर्यंत येतात, तेव्हा कुठे त्यांचे खरं एज्युकेशनला सुरुवात होते. मग विषय शिक्षक असो, म्हणजे विषय शिक्षण असो किंवा बाकी इतर समाजाच्या ज्या गोष्टी आहेत किंवा स्पोर्ट्स आहेत, तिथून त्यांची सुरुवात होते. दुसरी गोष्ट कसं आहे मॅडम, हे मुलं राहतात हॉस्टेलला, म्हणजे जवळपास 12 महिन्यात 10 महिने फक्त ते आमच्याकडे असतात आणि 2च महिने घरी असतात. तर यांचा विकास करणं हे आमचं काम आहे. परंतु कसं असते माहिती आहे का, हे जे विद्यार्थिनी आहे, माझ्या विद्यार्थिनी, यांना कुठेतरी थोडासा प्रॉब्लेम निर्माण होतो आर्थिक मॅडम. आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे कसं स्पाईकचं बूट घ्यायला गेलो मॅडम, तर तो आज 2000, 3000, 4000चा आहे. तर पालक मुलांना पैसा तेवढा खेळाच्या बाबतीत सांगता म्हटलं खर्च करू शकत नाही. एज्युकेशनसाठी सुद्धा पैसे खर्च करायला तयार नाही. तर म्हणून हे पोर कशी मागे आहे, पण आम्ही त्या त्या पण प्रयत्न करतो, यांना प्रत्येक स्टेज आम्ही द्यायचा प्रयत्न करतो.
या मुलींना प्रॅक्टिस करून घेताना काय चॅलेंजेस येतात सर?
ते प्रॅक्टिस करून एक तर कसं आहे माहिती आहे काय, आम्ही शिक्षक, आमचा ट्रेनिंग झाला तर साईन लँग्वेज मध्ये त्यांची भाषा समजली पाहिजे आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर ते गेलं.
हो, महिला शिक्षक आहेत? हा, नाही, महिला शिक्षक म्हणून काय आहेत?
नाही, महिला शिक्षक म्हणून तर सेम पोझिशन आहे.
अच्छा.
पुरुष असो का महिला.
फिजिकल स्पोर्ट्स आहे का?
फिजिकल म्हणजे कसं त्या जसं आपल्या मुलांना ऐकू येते मॅडम, मुलांना ऐकू येते, त्यांना अवेअरनेस घरातून म्हणजे त्या निर्माण होते का नाही, तू खेळत जा, तू सकाळी क्लबला जा, सायंकाळी क्लबला जा, अभ्यास कर.
स्पोर्ट टीचर.
या बाबतीत इथं घडत नाही मॅडम. त्यांच्या ऐवजी अशी कधीच म्हणणार नाही की तू खेळत जा, क्लबला जा. एक वीक पॉईंट आहे, कारण तू कर्णबधीर आहे आणि तुला काय तिथे जाऊन ते तुला समजणार नाही किंवा मुलं गेले तर त्यांची भाषा यांना समजत नाही.
अच्छा, मला एक विचारायचं तर ऐका, कसं वाटतंय हे खेळ खेळ खेळून कसं वाटतंय? आवडतंय? आवडतं?
हे आवडतं.
अच्छा, आवडतंय, सही नाही. बरं, पुढे पुन्हा खेळायचंय तुम्हाला?
खेळत आहे.
खेळायचंय. अच्छा, पुढे काय व्हायचंय, म्हणजे काय, कुठे, कुठल्या लेवल पर्यंत जायचंय?
तर ते प्रॅक्टिस करून पुढे परत नेमकं काय होईल.
अच्छा.